समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे रथसप्तमी आणि त्यामध्ये ज्या महिलांची मकर संक्रांत करायची राहिली आहे, बऱ्याच जणांचा हळदी कुंकू आहे, बऱ्याच जणांचं बोरनाण आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही करू शकतात. तेच नव्हे तर बऱ्याच जणांना सुवासिनीसुद्धा जेवू घालायच्या आहेत, तर तुम्ही ते सुद्धा उद्या करू शकता. खूप छान योग आहे सुवासिनी जेवू घालण्यासाठी म्हणा किंवा जे काही तुमच्या गोष्टी राहिल्या असतील त्या तुम्ही उद्या नक्की करू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रथसप्तमीच्या दिवशी करायच्या सेवा, परत नंतर ज्या काही अजून म्हणजे संक्रांत कशी करावी किंवा हळदी कुंकू म्हणा किंवा भोगी कधी करावी, हा सगळा जो सगळी माहिती आहे ना तो मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जरी कोणाला काही डाऊट असला तरी तुम्ही तो आपल्या Swami Krupa या चॅनलवरती तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे असे काही थोडेसे उपाय आहेत जेणेकरून आपल्याला सरकारी नोकरी असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, सूर्यदेव हे बघा ना सर्वांना प्रकाश समान देतात. तसंच उगवतो तो सूर्य प्रत्येकासाठी समान असतो. उगवतो तो सूर्य प्रत्येकासाठी समान असतो. कोणी मोठं, कोणी लहान, कोणी श्रीमंत, कोणी गरीब असा भेद तो कधी करत नाही. तसंच आयुष्यामध्ये यश, संधी आणि प्रकाश हे सर्वांसाठी समान असतात. फक्त त्यासाठी वेळेवर जागं होणं, प्रयत्न करणं आणि सातत्य ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. दररोज मी उगवतो, कधी ढग येतात, कधी वादळ येतात, पण मी कधी थांबत नाही. हेच जीवनाचं खरं शिक्षण आहे. कठीण काळ आला तरी कर्तव्य सोडू नका, अपयश आलं तरी आत्मविश्वास हरवू नका आणि यश मिळालं तरी अहंकार करू नका. जे स्वतः शिस्तीत राहतात तेच जीवनात प्रकाश पसरवू शकतात. जसं रथसप्तमीच्या दिवशी आपण सुद्धा एक संकल्प करायचा आहे, वेळेची किंमत ओळखायची आहे, मेहनत कधी सोडायची नाही आणि सत्याच्या मार्गावरून कधी हटायचं नाही. भलेही तिथं आपल्याला काही अडचणी असू द्या, पण नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहणं हा आपला आयुष्यातला मोठा प्लस पॉइंट आहे. सूर्यदेव सुद्धा ते सांगतात, प्रकाश मी देतो पण चालायचं तुम्हालाच असतं. म्हणजे जसं की ते आपल्याला साथ देतात, आपण फक्त चालणं आणि आपल्या आयुष्यामध्ये मेहनत करणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, नक्कीच हा संदेश तुम्हाला आवडला असेल.
आता लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय आहेत ते आपण बघूया. आता बघा, उद्या सूर्यदेव आणि लक्ष्मीपूजन म्हणजेच सकाळी आपल्याला सुशोभित व्हायचं आहे. आंघोळ करून स्वच्छ कपडे वगैरे परिधान करायचे आहेत आणि एका तांब्याच्या कलशामध्ये एक लाल फूल, अक्षदा, हळदी कुंकू ठेवून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या मंत्राचा जप 108 वेळा करा, नसेल तर ज्यावेळेस तुम्ही एक लोटा जल सूर्याला अर्पण करणार आहोत त्यावेळेस 11 वेळेस म्हणा किंवा 21 वेळा म्हणा. बऱ्याच जणांना सरकारी नोकरीच्या ज्या काही अडचणी असतात त्यामधून ही सेवा केल्याने त्यांचं निवारण नक्कीच होईल. आणि बघा, फक्त रथसप्तमी आहे म्हणून हा एकच दिवस सेवा करणं, पूजा करणं महत्त्वाचं नाही, तर तो तर दिवस महत्त्वाचाच आहे रथसप्तमीचा, पण या दिवसापासून तुम्ही रोज एक लाल फूल, हळदी कुंकू, अक्षदा त्या कलशामध्ये टाकायच्या आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आणि मनातून प्रार्थना करायची, हे सूर्यदेवा, मी बरेच वर्ष झालं सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहे आणि माझ्या प्रयत्नाला तुम्ही साथ द्यावी, माझ्या प्रयत्नांती मला तुम्ही फळ मिळू द्या, हेच तुमच्या चरणी प्रार्थना, असं म्हणायचं. आणि सूर्याला अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः हे सुद्धा म्हणायचं. बघा, आपल्याला बऱ्याच वेळेस आपण काही अडचणींमुळे आपण म्हणजे जे काही ब्राह्मण वगैरे असतात त्यांना पण आपण पत्रिका वगैरे दाखवत असतो बघा देवबाप्पांना, त्यावेळेस ते सुद्धा सांगतात रोज सूर्याला जल अर्पण करा. ज्या वेळेस आपण सूर्याला जल अर्पण करत असतो त्यावेळेस आपले सगळे जे काही ग्रह असतील, पत्रिकेतले जे काही आपल्या गुरु असतील, हे सुद्धा खूप बळकट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, असं सुद्धा आपल्याला भटजी सांगत असतात. हे झाल्याच्या नंतर आपल्याला त्या दिवशी 108 वेळा, म्हणजे ज्या वेळेस तुम्ही पूजा मांडणी वगैरे करणार आहेत रथसप्तमीची, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो तर असतोच किंवा श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, कमळगट्ट्याची माळ असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उद्या ओम श्री महालक्ष्मी नमः हा या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. हा नसेल जमत तर ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही 108 वेळा करू शकता. त्याचप्रमाणे ज्या वेळेस तुम्ही सूर्याला अर्घ्य दिला आहे, सूर्याला अर्घ्य देऊन झाल्याच्या नंतर तुम्हाला तुळशीला सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. आणि उद्या तुळशीला अर्घ्य देताना त्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद मिक्स करायचे आहे आणि तुळशीला हे जल अर्पण करताना म्हणायचं आहे, ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा करा किंवा ओम श्री नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही 108 वेळा करा किंवा 21 वेळा करा. पहिला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, नंतर तुळशीला अर्घ्य देताना सुद्धा विष्णुदेवांची सुद्धा सेवा करायची आहे. ते झाल्याच्या नंतर लक्ष्मी मातेच्या फोटोची पूजा करून लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी मातेच्या फोटोची पूजा करून तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा जप 108 वेळा करायचा आहे. तसंच दानाला सुद्धा उद्या म्हणजेच रथसप्तमीला खूप महत्त्व आहे. जसे की तांदूळ असतील, साखर किंवा दूध किंवा नाणे, तुम्हाला ना उद्या पांढऱ्या वस्तूंचं दान करायचं आहे. म्हणजे जे काही साखर असेल, तांदूळ असेल, या ज्या काही पांढऱ्या वस्तू असतील ना, तुम्हाला याचं उद्या दूध असेल किंवा एखादा रुपया. बघा आता तुम्हाला असं मला वाटतं की म्हणजे बाहेर कोणाला देण्यापेक्षा तुम्ही एखाद्या दानपेटीत जाऊन तुम्हाला जेवढं होईल शक्य तेवढी तुम्ही नाणी त्या दानपेटीमध्ये टाकू शकता. यथाशक्ती यथाभक्ती, असं नाही एवढेच टाका तेवढेच टाका असं अजिबात नाही. हे तुम्हाला करायचं आहे. यामुळं काय होईल, आपले जे काही अडलेली कामं आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. आता उद्या आपल्याला दीपदान सुद्धा करायचं आहे. आता तुपाचा किंवा तिळतेलाचा दिवा आपल्या घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला लावायचा आहे. मग आता तुमच्या घराची उत्तर दिशा कोणती आहे असं म्हटलं जातं. ज्या वेळेस आपण उत्तर दिशेला घरामध्ये तुपाचा दिवा लावतो किंवा कुबेरदीप उत्तर दिशेच्या साईडने लावतो त्यावेळेस आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत असते. मग ना तुम्ही उद्या असं पण करू शकता, घराच्या बाहेर तर तुम्ही रोज दिवा लावतच असतात ना, मग उद्या तुम्ही घरामध्ये सुद्धा ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडणी वगैरे करणार आहात त्यासमोर तुम्हाला उद्या आता कुबेर दीप लावताना त्याच्यामध्ये तिळाचं तेल किंवा तूप घातलं जातं, मग तुम्ही पण त्याच्यामध्ये तूप टाका आणि त्या ज्या दिव्यामध्ये आपण वाती टाकणार आहोत ना त्या वाती उत्तरेच्या साईडनी लावायच्या, म्हणजे उत्तरेकडे तोंड करून तो दिवा आपल्याला लावायचा. म्हणजे असं म्हटलं जातं कुबेर देवाची आपल्या घरावरती कृपा आशीर्वाद तर होतोच, त्यांची आपल्या घरावरती म्हणजे त्यांचा आपल्या घरावर आशीर्वाद लाभून आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होते. त्यामुळं हा आपल्याला तुपाचा दिवा उत्तरेकडं तोंड करून लावायचा आहे. तसंच तो दिवा लावल्याच्या नंतर त्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्या दिव्याला पिवळं फूल अर्पण करा, नसेल तर लाल करा. हे अर्पण केल्याच्या नंतर त्यांना प्रार्थना करायची, घरात धन शांती समृद्धी येवो अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि तुमचा कृपाआशीर्वाद नेहमी माझ्या घरावर असो हीच तुमच्या चरणी प्रार्थना असं म्हणायचं आणि आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा. तसंच परत नंतर बघा, तर ज्यावेळेस आपण सूर्यदेवाला अर्घ्य देणार आहोत, अर्घ्य दिल्याच्या नंतर तो आपण ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप सुद्धा करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला आता बघा, सेवा केली म्हणजे सगळं झालं का? नाही, सेवेबरोबरच आपल्याला कष्ट सुद्धा तितकेच करावे लागणार आहेत. ज्यावेळेस आपण कष्ट करू त्यावेळेस आपल्याला त्यांची साथ लाभणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या काय करायचे, ते दिल्याच्या नंतर सुद्धा आपला जो काही रेग्युलर स्टडी असतो ना तुमचा, उलट मी म्हणेल उद्याच्या दिवसापासून तुम्ही सूर्यदेवांची सेवा सुरू केली आहे म्हणून उद्याच्या दिवसापासून उलट आपला स्टडी अजून ग्रोथ करा, म्हणजे अजून वाढवा. लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा या प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक ताईला, प्रत्येक दादांना या गोष्टीमध्ये सुद्धा यश नक्कीच मिळून जाईल. आणि उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर शक्य असेल तर आपल्याला एक वेळा किंवा 11 वेळा, जर बऱ्याच जणांना 11 वेळा जर नसेल ठीक तर एक वेळा तरी का होईना आदित्य हृदय स्तोत्र आपल्याला पूर्ण वाचन करायचंच आहे. म्हणजे उद्या आपल्याला आदित्य हृदय स्तोत्र हे सुद्धा नोकरीसाठी आपल्याला वाचन करायचं आहे. तर बघा, आणि आपल्याला अजून एक उपाय, गाईला किंवा कुत्र्याला आपल्याला एक छोटी पोळी सुद्धा खाऊ घालायची आहे. तर आता गाईला तर आपण रोज पोळी म्हणजे एक छोटी चपाती, त्याच्यावरती आपण हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे चारतच असतो. गाईची विधिवत पूजा वगैरे करून गाईचं दर्शन घेतच असतो. पण हे दर्शन घेत असताना सुद्धा, गाईची पूजा करताना सुद्धा ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. आणि कुत्र्याला सुद्धा एक पोळी उद्या द्यायची आहे. आणि त्या दोघांना पण प्रार्थना एकच करायची की माझे जे काही प्रयत्न आहेत, जो काही माझं जे काही माझ्या आयुष्यामध्ये स्ट्रगल चाललेलं आहे ते फक्त लवकरात लवकर फळाला येऊ दे, हेच तुझ्या चरणी प्रार्थना असं म्हणायचं. आणि माझ्याकडून काही चूक होऊ देऊ नको, जे काही होईल ते तुझा आशीर्वाद असू दे आणि सगळं काही व्यवस्थित होऊ दे. तर या सगळ्या गोष्टींबरोबरच जे काही बरेच ताई दादा सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांना नक्की यश मिळेल आणि त्यांनी अभ्याससुद्धा खूप छान पद्धतीने करावा. नक्कीच प्रत्येकाची इच्छा मनातली पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत असतात, तुम्ही नक्की पाहत जा. आणि जर ना तुम्हाला काही अडचण येत असतील ना तर मला कमेंटद्वारे कधीही मला एनी टाईम तुम्हाला वाटलं ना कमेंट करावी की बाबा काही अडचण आहे विचारावं, नक्की विचारू शकतात. नक्कीच मी त्याच्यावर तुम्हाला उत्तर देणार आणि उत्तर देण्याचा प्रयत्न पण करतेच. पण त्याआधी जर काही सांगताना चूक झाली असेल तर माफी असावी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.